राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या पाहण्याअगोदर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. खूप शेतकरी व्हिडिओ पाहतात पण चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत. सबस्क्राईब केले की आपल्याला रोजची रोज ठळक बातम्या याच चॅनलवरती पाहायला मिळतील. पावसाची ओढ, पेरण्या खोळंबल्या. देशात सरासरीपेक्षा वीस टक्के पाऊस कमी. राज्यात काही ठिकाणी मान्सूनची प्रतीक्षा. सोयाबीनचे अनुदानित बियाणे मिळेना, शेतकऱ्यांची धावाधाव. बळीराजाची परवड, तालुका कृषी विभागाचे होते दुर्लक्ष. आठ दिवसात दुप्पट दर, कांद्याने पुन्हा रडवले. पन्नास रुपये किलो दराने होते विक्री, ग्राहकांना फटका. एक लाख सदुसष्ट हजार शेतकऱ्यांना मिळणार दोन हजाराचा हप्ता. पीएम किसानचा सतरावा हप्ता खात्यात वर्ग होणार आहे. काल काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही रक्कम जमा झालेली आहे, परंतु ज्या ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही रक्कम जमा झालेली नाही त्या शेतकऱ्यांना आज सतराव्या हप्त्याची रक्कम मिळणार आहे. भाज्या कडाडल्या, वांगी शंभरला किलो, कोथिंबीर पेंडी सत्तर रुपये, वाटाणा पावटा शंभरीवर. पावसाच्या नुकसानीमुळे आवक कमी झाल्यामुळे भाजीपाल्याचे भाव वाढले. लवकरच खात्यात जमा होणार नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता, तत्काळ केवायसी करण्याचे शेतकऱ्यांना आवाहन. पीएम किसान योजनेचा हप्ता जमा झाल्यानंतर शेतकरी नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याची प्रतीक्षा करत आहेत. आलेल्या माहितीनुसार पावसाळी अधिवेशन सत्तावीस जूनपासून सुरू होत आहे. त्यामुळे या अधिवेशनामध्ये नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता जाहीर होऊ शकतो. त्याकरिता शेतकऱ्यांनी तत्काळ केवायसी करून घ्यावी. यंदाच्या खरीपातही एक रुपयात पीक विमा अर्ज केला का? खरीप हंगामात अधिसूचित असलेल्या पिकांचाच पीक विमा काढावा.